राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
नमस्कार. अतिशय सुंदर आणि भावनांनी ओथंबलेला हा जीवनप्रवास आहे श्री सुभाष मेघनाथ हेकरे या ज्ञानी, कर्तव्यनिष्ठ आणि प्रेमळ व्यक्तिमत्वाचा. एक गुरु, एक पिता, एक सच्चा माणूस म्हणजेच सुभाष मेघनाथ हेकरे, आमचे हेकरे गुरुजी. ग्रामीण महाराष्ट्राच्या शांत, साध्या पण संस्कारमय वातावरणात म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील कोऱ्हाळे या ठिकाणी तेवीस सप्टेंबर एकोणावीसशे पन्नास रोजी श्री मेघनाथ आणि सौ तुळसाबाई हेकरे यांच्या कुटुंबात एका तेजस्वी पुत्राचा जन्म झाला. हा पुत्र म्हणजेच श्री सुभाष मेघनाथ हेकरे, आमचे प्रिय गुरुजी. घरची परिस्थिती अत्यंत मर्यादित, पण शिक्षणाची ओढ आणि ज्ञानप्रेम अफाट. मोठ्या भावाच्या मार्गदर्शनाखाली गुरुजींनी त्यांचं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोऱ्हाळे, तर माध्यमिक शिक्षण रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल कोऱ्हाळे या ठिकाणी पूर्ण केलं. लहानपणीच परिश्रमाचं महत्त्व त्यांनी जाणलं होतं. सरपण फोडणं, पावबटर विकणं या गोष्टी शालेय खर्च भागविण्यासाठी अशासह छोटी मोठी कामं करतानाही शिक्षणाकडे असलेलं लक्ष कधी त्यांनी कमी केलं नाही. त्यांचे मोठे भाऊ श्री शांताराम हेकरे हे शिक्षक झाले आणि त्यांच्या प्रेरणेनं सुभाषरावांनी स्वतःलाही शिक्षक बनण्याचं स्वप्न बाळगलं आणि पूर्णत्वाला सुद्धा नेलं. रात्रभर इतरांच्या पुस्तकांवरून अभ्यास करून सकाळी ती परत देणारा विद्यार्थी हीच होती त्यांच्या जिद्दीची झलक. एकोणावीसशे एकाहत्तर साली अहमदनगर एज्युकेशन सोसायटीतून त्यांनी डी एड पूर्ण केलं. एकोणावीसशे बहात्तर मध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजी या ठिकाणी आपल्या शैक्षणिक सेवेचा त्यांनी श्रीगणेशा केला. त्यावेळी पगार फक्त एकशे बारा रुपये, पण समाधान मात्र अमूल्य. चौदा डिसेंबर एकोणावीसशे शहात्तर रोजी सिन्नर येथील श्री जगन्नाथ आणि सौ लीलाबाई चोथवे यांची ज्येष्ठ कन्या सौ पार्वती या त्यांच्या जीवनसाथी झाल्या. आयुष्यभर सोबत राहिलेल्या सखी, सहचारिणी आणि प्रेरणा.
चौदा बारा शहात्तरला लग्न होऊन मी एकरे कुटुंबात आले. आमच्या लग्नाला जवळजवळ सत्तेचाळीस वर्ष झाली. आमची चार मुलं, सासू सासरे, आम्ही दोघंजणं, आठ जणांचं कुटुंब होतं. आमची परिस्थिती गरिबीची होती, पण मला काहीही कमी पडून दिले नाही. गरिबीचा संसार पण आनंदाचा होता. पण मला फार काही शिकवलं, समजून घेतलं समजून घेतलं. ते एक प्रेमळ पती होते, आदर्श शिक्षक, आदर्श वडील आदर्श वडील होते. ते केल्याने मी एकटी पडले एकटी पडले ते शरीराने जरी नसले तरी ते मनाने मात्र सदैव माझ्या बरोबर आहे.
या दाम्पत्यांचा हा संसार करंजी या ठिकाणी फुलू लागला. दरम्यानच्या काळात करंजी येथील अच्युतभाई गुजराती या मित्रवर्यांचं अनमोल असं सहकार्य आणि मार्गदर्शन त्यांना लाभलं. त्यांच्या सहवासात गुरुजींचे आणि आम्हा संपूर्ण परिवाराचे जीवन अधिक अर्थपूर्ण आणि समृद्ध बनले. या सुखद प्रवासात गुरुजींना चार अपत्य झाली, माया, योगेश, दीपाली आणि अमोल. खरं तर यांच्यामुळेच गुरुजींचं आयुष्य पूर्णत्वाला गेलं.
आई आणि वडील हे तर खरं व्यक्त करण्याचं नाही तर अनुभवण्याचं नातं आहे. आणि गेली चाळीस बेचाळीस वर्ष मी माझ्या वडिलांना अनुभवलं. मी माझ्या आईवडिलांचं पहिलं अपत्य, परंतु वयाच्या अवघ्या नवव्या महिन्यात मला पोलिओ झाला आणि माझ्या एका पायाला ताकद कमी झाली. असं असतानासुद्धा दादा दुःखी झाले नाही, खचून गेले नाही. त्यांनी त्यांच्या परीने सर्वतोपरी उत्तम असा औषधोपचार करून मला माझ्या पायावर उभं केलं. ते मला नेहमी म्हणायचे की माणसानं शरीराने अपंग असलं तरी चालेल, परंतु मनाने अपंग नसावं. त्याचबरोबर त्यांनी माझ्या शिक्षणावर फोकस करून मला उच्च शिक्षण देऊन सरकारी नोकरीला लावलं आणि आर्थिकदृष्ट्यासुद्धा मला माझ्या पायावर उभं केलं. दादांनी मला केवळ शैक्षणिकच नव्हे तर शारीरिक, मानसिक, भावनिक, व्यावसायिक, सामाजिक, आध्यात्मिक अशा अनेक क्षेत्रात मार्गदर्शन केलं. दादा हे केवळ माझे वडीलच नव्हते तर ते माझे एक उत्तम मार्गदर्शक, एक चांगले मित्र आणि मुख्य म्हणजे माझे गुरु होते. दादांनी मला लहानपणापासून असं कधीही जाणवू दिलं नाही की तू एका मुलापेक्षा कमी आहे. ते मला नेहमी म्हणायचे की तू माझा मोठा मुलगा आहे. खरं तर मुलीच्या आयुष्यामध्ये, एका स्त्रीच्या आयुष्यामध्ये खूप नाते येतात. पती, सासू सासरे, दीर भाऊजाई, मुलं बाळं, बहीण भाऊ, परंतु वडील हे एक असं नातं असतं की ते तिच्या अगदी मनात असतं आणि तिचे वडील एका मुलीसाठी पिता हा तिचा पहिला आणि शेवटचा हिरो असतो. बस.
गुरुजींच्या कारकिर्दीचा सुवर्णकाळ म्हणजे कोऱ्हाळे या ठिकाणी गेलेला काळ. कोऱ्हाळे येथे त्यांनी थोडी न थिडकी नव्हे तर तब्बल चौदा वर्ष ज्ञानदानाचं कार्य केलं. त्यांच्या शिकवणीनं असंख्य विद्यार्थी घडले, जे आज विविध क्षेत्रात कार्यरत आहेत आणि अभिमानानं सांगतायत, होय, आम्ही हेकरे गुरुजींचेच विद्यार्थी आहोत. नंतर बदली झाल्यावर राहता या ठिकाणी ते स्थायिक झाले. लहान भाड्याच्या खोलीमध्ये सहा जणांचं कुटुंब, पण घरात नेहमी समाधान, स्नेह आणि संस्कार यांचाच प्रकाश. त्यांनी स्वप्न पाहिलं ते म्हणजे स्वतःचं घर आणि मुलांचं सर्वोत्तम शिक्षण. जिद्दीनं त्यांनी जागा विकत घेतली आणि स्वतःच्या हातानं घर उभारलं सुद्धा. अर्थकारण सांभाळण्यासाठी नोकरीसोबतच फटाके विक्री, चादरी विक्री असे छोटे व्यवसाय सुद्धा त्यांनी केले. या सर्वांमागचा हेतू एकच, आपली मुलं उच्च शिक्षित व्हावीत. आणि त्यांच्या या मेहनतीचं फळ म्हणून त्यांची मोठी मुलगी माया आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केलवड या ठिकाणी शिक्षिका आहे. दुसरी कन्या दीपाली, बी फार्मसीचं शिक्षण घेतलेली दीपाली सध्या गुरुजींचा ज्ञानदानाचा वसा आणि वारसा आपल्या क्लासेसच्या माध्यमातून संगमनेर या ठिकाणी पुढे नेत आहे.
दादा दादा म्हणजे पांढऱ्या शुभ्र कपड्यामधलं एक प्रभावी, आनंदी, कर्तृत्ववान, प्रचंड आत्मविश्वास आणि हसरा चेहरा, तसेच इतरांसाठी धावत जाणारे म्हणजे आमचे दादा. आम्हासाठी, आम्हा मुलांसाठी सर्वस्व आमचे दादा. आम्हासाठी कर्तृत्ववान, अभिमानी, स्वाभिमानी असे आमचे दादा. कधीही कुणासाठीही धावून जाणारे आमचे दादा. एका विद्यार्थ्यासाठी हाडाचे शिक्षक म्हणजे आमचे दादा. एका मित्रासाठी दिलदार म्हणजे आमचे दादा. आणि आम्हासाठी, आम्हा भावंडांसाठी, आमच्या कुटुंबासाठी प्रचंड प्रेमाचा झरा म्हणजे आमचे दादा. शेवटी आमचा आनंद म्हणजे आमचे दादा. आमचं सर्वस्व काही आहे ते आमचे दादा. अशा दादांना विनम्र अभिवादन करते आणि तुमचे सर्वांचे धन्यवाद करते. धन्यवाद.
तसेच योगेशनं सुद्धा आपलं पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं आहे. तर धाकटा अमोल याने नामांकित असणाऱ्या बी जे मेडिकल कॉलेज पुणे या ठिकाणाहून एम बी बी एस ही डिग्री घेऊन त्यानंतर जे जे हॉस्पिटल मुंबई या ठिकाणी एम एसचे पदव्युत्तर शिक्षण घेऊन डॉक्टर म्हणून नवी मुंबईमध्ये रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून वैद्यकीय क्षेत्रामध्ये डॉक्टर अमोल हे कार्यरत आहेत.
प्रत्येकासाठीच, मग मी असो किंवा जगाच्या पाठीवरला कुठलाही व्यक्ती, त्यांच्यासाठी वडील हे आदर्शव्रतच असतात. तसे माझ्यासाठी देखील गुरुजी हे आदर्शव्रतच होते. माझ्या प्राथमिक शिक्षणापासून तर पदव्युत्तर शिक्षणापर्यंत गुरुजी हे माझ्या सर्व कामामध्ये बरोबर राहिले. परंतु तेच कामं आज गुरुजींशिवाय करताना मात्र गुरुजींची मला पदोपदी उणीव भासते. भावना व्यक्त करताना शब्द अपुरे पडतील म्हणून एका कवितेचा आधार घेऊन माझ्यासाठी गुरुजी काय होते, गुरुजी नेमके माझ्यासाठी काय होते हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. बाप. बाप म्हणजे काय आहे? बाप म्हणजे काय आहे? बाप म्हणजे जगण्याचे माप आहे, पाठीवरची थाप आहे. कधी रागावले तरी ज्यांची माया अमाप आहे तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकटातून पार करणारी होडी आहे. जो कधी तिखट वागला तरी आयुष्यभराची गोडी आहे, तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे. जगणं आपोआप आहे. आयुष्याच्या समुद्रात दीपस्तंभाची झाक आहे, तो म्हणजे बाप आहे, तो म्हणजे बाप आहे.
आपली मुलं समाजात स्थिर स्थावरल्यानंतर गुरुजी समाजकार्यामध्ये उतरले. राहता तालुका वंजारी समाज संघटना या माध्यमातून त्यांनी अनेक लोकाभिमुख उपक्रम राबवले. नवविवाहित जोडप्यांना मार्गदर्शन, विवाह जुळवणी, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, दुष्काळी भागात पाण्याची व्यवस्था सर्व काही निस्वार्थ भावनेने केले. त्यांच्या या सेवाभावी कार्याची दखल घेत वेळोवेळी मान्यवरांनी त्यांच्या सत्कार्याचा सत्कार अर्थात गौरव केला. सेवानिवृत्तीपूर्वी त्यांनी केंद्रप्रमुख म्हणजेच तालुका मास्तर म्हणून राहता या ठिकाणी दोन हजार आठ या साली आपली शिक्षण सेवेची सेवापूर्ती केली. पण निवृत्ती हा शब्द त्यांच्या शब्दकोशातच नव्हता. त्यांनी आयुष्यभर आयुष्याचा प्रत्येक क्षण अर्थपूर्ण ते जगले आणि तो क्षण कारणी लावला. धार्मिक प्रवास, भटकंती, मित्रपरिवार, हास्य विनोद, आयुष्यभर आनंदच हा त्यांचा धर्म राहिला.
भक्ती भाव धर्म वाढवया सुख, भक्ती.
आध्यात्मिक क्षेत्रामध्ये विशेष आवड असणारे, परमार्थाला वाहून घेतणारे, परमार्थमय जीवन जगणारे आमचे हेकरे गुरुजी आमच्या भजनी मंडळामध्ये नेहमी सातत्याने हजर असायचे. आवाज अत्यंत गोड, म्हणण्याची आवड आणि सगळ्यांना एकाग्र करून, एक सगळ्यांना समाविष्ट करून घेऊन सगळ्यांशी अगदी एकमताने वागणारे आमचे हेकरे गुरुजी आम्हाला खरोखर अत्यंत प्रिय होते. नेहमी भजनाला उपस्थित असायचे, भजनाला आनंद वाढायचा. त्यामुळं त्यांची आठवण आमच्या भजनी मंडळाला सतत येते, सतत येत राहील ही निश्चितपणे खात्री आहे. आणि त्यांना या ठिकाणी भगवंतांनी फार लवकर आमच्यामधून नेलं. आम्हाला दुःख वाटतं, जसं तुमच्या कुटुंबाला दुःख वाटतं, ते आमच्या कुटुंबाचे एक सदस्य होते, आमच्या भजनी मंडळाचे सदस्य होते. त्यामुळं जितकं कुटुंबाला दुःख तितकंच या भजनी मंडळाला सुद्धा दुःख आहे. आणि त्या दुःखातून सावरण्याकरता आपण हा परमार्थ मार्ग अवलंबलेला आहे. आपण वर्षा श्राद्धाच्या निमित्ताने एक प्रवचन ठेवलं, त्या प्रवचना हे एक प्रकारची त्यांची उतराई होण्याची, हे त्यांच्या ऋणातून आपल्याला उपराई उतराई होण्याकरता काहीतरी करावं लागतं, म्हणून हा आध्यात्मिक मार्ग हे प्रवचन आपण ठेवलं. त्या भगवान त्यांच्या आत्म्याला चिरशांती देवो, सकळ सुख देवो, आपल्याजवळ वास्तव्य देवो, ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी त्यांना शुभचिंतन करतो.
मित्रांनो, राजेश खन्ना यांनी म्हटल्याप्रमाणे बाबू मोशाय जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए हे त्यांनी आपल्या जीवनात प्रत्यक्ष उतरवलं आणि अनुभवलं सुद्धा. तसेच सर्व गोष्टींमध्ये अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले गुरुजी शेतीप्रेमापासून दूर राहतील तर ते नवलच. म्हणूनच वडिलोपार्जित कोऱ्हाळे या ठिकाणी असणाऱ्या शेतीमध्ये गुरुजींनी नंदनवन फुलवलं आणि आज गुरुजी नंतरही हे क्षेत्र हिरवेगार आहे. त्यांच्या आयुष्याचा उत्तरार्ध अध्यात्मानं भारलेला होता. सद्गुरूंच्या सहवासात ते अंतर्मुख झाले. त्यांचा वावर जसा साधा तसाच आत्मीयतेने भरलेला. मित्रांना, शेजाऱ्यांना, विद्यार्थ्यांना ते नेहमी आपले वाटायचे. त्यांचा मित्रपरिवार हा विशाल होता. बोबडे बंधूंपासून ते सदाफळ, वैद्य, घोरपडे, लावरे, वाघमारे, राहणे, वहाडणे, गायकवाड.
श्री माननीय हेकरे गुरुजी ते माझे मित्र होते, माझे गुरु होते, माझे नातेवाईक होते. आमची दोस्ती एकदम घट्ट दोस्त दोस्ती होती. आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरायला बरोबर गेलेलो आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांची मला असं हे आले, माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते हजर राहायचे, मला प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शन करायचे. असे ते हेकरे गुरुजी आमच्यातून आज गेलेले, आमच्यात नाही आहे. त्यांची मला खरोखरच आज पोकळी जाणवते.
परमेश्वर त्यांच्या आत्म्यास श्री शांती देव, हीच परमेश्वरांनी प्रार्थना.
या परिवाराबरोबरच गुरुजींचे सहकारी साळवे गुरुजी, खेडकर गुरुजी, बडे गुरुजी, कांबळे गुरुजी तसंच डॉक्टर तारगे, डॉक्टर पोळ, डॉक्टर मोकळ या आणि अशा असंख्य मित्रांनी, अर्थातच जिवलग मित्रांनी गुरुजींच्या जीवनात रंग भरले.
बाबा नावाचं एक रसायन मागील वर्षी आमच्यातून निघून गेलं. घरात ज्यांना दादा म्हणायचे असे हेकरे गुरुजी आमचे या मित्रपरिवाराचे बाबा, एक ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्यांनी जीवनभर आपल्या चारित्र्य सांभाळताना त्यांचं स्वच्छ आणि स्वच्छंदी जीवन जे आहे ते त्यांच्या वागणुकीतून, वर्तनातून आम्हाला दिसायचं, मार्गदर्शक असं असायचं. सेवेमध्ये ते ज्येष्ठ होते, सिनियर होते, पण आमच्यासारख्यांना संघटन कसं करावं, नेतृत्व कसं करावं, या सर्वांचे धडे दादांनी आम्हाला दिले. दादा, बाबा ह्या नावांनी जे घडलेलं व्यक्तिमत्व होतं, जे रसायन होतं, ते गेल्याने खूप मोठं दुःख आम्हा मित्रपरिवाराला झालेलं आहे. दादांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताना मनाच्या एका कोपऱ्यामध्ये खूप मोठ्या तीव्र वेदना होतात. दादा, आम्ही तुम्हाला खूप खूप मिस करतो.
अनेक गरिबांना आर्थिक सहकार्य केलं. त्यांचं मुलंसुद्धा ते दोन मुली, दोन मुलं, एक मुलगा डॉक्टर आहे. म्हणजे आपल्या कुटुंबाचं चांगल्या पद्धतीचे त्यांनी केले. एक शिक्षिका आहे, दुसरी ब मुलगी काय हां फार्मसी झालेली आहे आणि एक मुलगा शेती करतो.
फार्मसी.
म्हणजे जवळजवळ संपूर्ण कुटुंब त्यांनी व्यवस्थित हँडल केलेलं आहे किंवा ते चांगल्या मा मार्गी लावलेलं आहे. अशा पद्धतीनं आपल्या सर्व्हिसमध्ये यशस्वी झालेला माणूस आणि आमचे संबंध इतके घनिष्ठ होते की केव्हाही मी स्वभावाने जरी थोडासा का कमकुवत आणि घुसाखोर असं असायचं, पण ते समजून घ्यायचे आणि आमच्याशी कायमचे प्रेमाने वागायचे. त्यांचं नाव जसं सुभाष होतं, त्यांचं बोलणंसुद्धा चांगल्या पद्धतीने असल्यामुळे नावाप्रमाणेच ते वागले आणि शेवटपर्यंत आमची मैत्री ही शेवटपर्यंत टिकून राहिली. कोराळ्यात काही दिवस होतो. कोराळ्यानंतर ते आणि मी एकाच दिवशी राहत्याला राहायला आलो. तिथंसुद्धा आमची दोन दोघांची मुलं इंग्लिश मिडियमला होते असल्यामुळं आम्ही राहता इथं स्थायिक झालो आणि त्या ठिकाणी काही दिवसांनी शेवट राहत्यालाच मुख्याध्यापक म्हणून ते रिटायर झाले आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्या सर्व्हिसमध्ये शिक्षणाचं चांगलं योगदान दिलं आणि केलेलं आहे.
दुधापेक्षाही दुधावरच्या साईची काळजी जास्त असते. आजोबांचा शेवटचा मित्र म्हणजे नातवंड आणि नातवंडांचा पहिला मित्र म्हणजे आजोबा. या समीकरणाप्रमाणे गुरुजींचा आपल्या नातवंडांमध्ये खूप जीव होता. आर्या, प्रज्वल, आद्या, अभिराज, आनंद ही गुरुजींची आवडती सर्वच नातवंडे.
बाबा मला खूप आवडायचे आणि मला पतंगी घ्यायचे संक्रांतीला. दर संक्रांतीला पतंगी घ्यायचे, आसरी घ्यायचे, मांजा घ्यायचे, मला पुस्तकं घ्यायचे, सगळं शाळेचे साहित्याचं वगैरे सगळं तेच बघायचे. कपडे घ्यायचे दिवाळीला, स व फटाके पण घ्यायचे आणि रोज आम्हाला काही खाऊ दे खाऊ द्यायचे आणि अशा रीतीने आमचे सगळे हट्ट पुरवायचे.
करायचे तर ते मला नेहमी मोटिवेट करायचे की मी हे करावं, ते करावं. दुसरं म्हणायचं तर मला जेव्हा पण चांगले मार्क पडायचे तर बाबा मला नेहमी जवळ घेऊन म्हणायचे की पुढच्या वेळेस तू फर्स्ट पोझिशनला आली पाहिजे, जर मी थर्ड सेकंड पोझिशनला असेल तर. आणि याच्यामुळे मला नेहमी ती प्रेरणा मिळायची की मी पुढच्या वेळेस अजून चांगला स्कोअर करावा. आणि ते मला पहिले त्यांच्या वॉर्मथ हँड्सनी असं थोडंसं प्रेम करायचे, तर त्याच्यात मला खूप असं चांगलं वाटायचं. तर माझ्याकरता बाबा हे कधीही न विसरणारे पर्सन असतील. त्यांच्यापासून मला नेहमी पॉझिटिव्हिटी मिळाली. कधीतरी त्यांनी मला ओरडलं असेल की मी हे नाही केलं, ते नाही केलं, कुठेतरी मागे पडले, पण माझ्याकरता ते नेहमी छानच होते आणि राहणार.
सो मी पहिल्यापासून तेच बोलत आलो की माणूस जातो, माणूस त्याच्या सवयी, आठवणी, शिकवण ही ठेवून जातो आणि तो आपल्या सोबतच असतो प्रत्येक वेळेस. मी एकदम आपसुकीने एकदम उत्सुक असायचो राहत्या जशी दिवाळीची सुट्टी भेटली पुढच्या दिवशी राहत हे माहिती होतं. चांगलं आहे. आजी पण आहे, आजीने माझी फार मदत केलेली आहे, सगळ्यांनी मदत केलेली आहे. सगळे आपल्यासोबतच असतात, भले ते आपल्यासमोर असू किंवा नसू. त्यांच्या शिकवणी आपल्यासोबत आहेत, त्या शिकवणी घेऊन आपण चालत राहू, हीच त्यांना श्रद्धांजली असेल आपल्यातर्फे. Thank you.
आणि मग चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हे तेजस्वी व्यक्तिमत्व आपल्यातल्या सगळ्यांच्या आठवणीमध्ये विलीन झालं. आज तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस त्यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन.
त्यांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण आजही प्रेरणादायी आहे. प्रतिकूलतेकडून अनुकूलतेकडे जिद्दीने प्रवास करणारे आमचे गुरुजी हे त्यांच्या अर्धांगिनीसाठी एक खंबीर साथीदार, मुलांसाठी एक आदर्श वडील, विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श गुरु, नातवंडांसाठी एक प्रेमळ आजोबा होते. तसंच समाजासाठी एक समर्पित समाजसेवक. असा हा पुरंदरी पुण्यात्मा आमच्या आणि आमच्या संपूर्ण परिवाराच्या सदैव निरंतर स्मरणात राहील.
दादांबद्दल सांगण्यासाठी माझ्याकडे फार काही आहेत, पण मी थोडक्यात एवढेच सांगतो की त्यांचा शांत व संयमी स्वभाव व कोणताही निर्णय घेण्यापूर्वी किंवा कोणाला मार्गदर्शन करण्यापूर्वी ते फार दूरचा विचार करूनच मार्गदर्शन करायचे किंवा निर्णय घ्यायचे. दादा आपल्या समाजातील लोकांच्या तसेच आपल्या हेकरे कानकटे परिवारातील लोकांच्या अडीअडचणीच्या काळात सदैव मागे उभे राहायचे. दादांच्या रूपाने मी व माझ्या परिवाराने एक आदर्श मार्गदर्शक व आधारस्तंभ गमाविला, याचे मला व माझ्या परिवाराला आयुष्यभर दुःख राहील.
दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर अमुचे जुळती या मंत्रानं आज आपण त्यांना विनम्र अभिवादन करूया. आमचे गुरुजी, आपलं आयुष्य आमच्यासाठी एक प्रेरणा आहे आणि आपली आठवण म्हणजेच आमची संपत्ती आहे, हे नक्की.
दादा, बालपण तुमचे सारे कष्टामध्ये गेले, बालपण तुमचे सारे कष्टामध्ये गेले, तरी शिक्षणासाठी ध्येय वेडे झाले. मुलांसाठी सतत एवढे झटला तुम्ही, मुलांसाठी सतत एवढे झटला तुम्ही, जणू शिक्षक या पदाला मिळाला बहुमान. दादा तुमचा आम्हालाच नाही तर तुमच्या संपूर्ण विद्यार्थी वर्गाला वाटतो अभिमान. तुमचं जगणं म्हणजे स्वाभिमानाचं, तुमचं जगणं म्हणजे स्वाभिमानाचं, आमच्यासाठी आजही ठरतंय खरोखरच अभिमानाचं. फक्त कुटुंबाच्याच नाही तर अनेकांच्या डोळ्यातील अश्रू तुमच्याविषयी खूप काही सांगून गेले. फक्त कुटुंबाच्याच नाही तर अनेकांच्या डोळ्यातील अश्रू तुमच्याविषयी खूप काही सांगून गेले. नकळत आमचे दादा आभाळापेक्षाही मोठे होते हे भाव मनात दाटून गेले. दादा तुम्ही सावली होता आमची, दादा तुम्ही सावली होता आमची, दादा तुम्ही शोभा होता घराची. तुम्ही गेल्यावर नकळत जीवन वाळवंट झाल्यासारखं वाटलं. तुम्ही गेल्यावर जीवन नकळत वाळवंट झाल्यासारखं वाटलं, पण तुमचं चैतन्य रूपातील अस्तित्व पुन्हा पुन्हा आठवणीत दाटलं.
दादा, तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांबरोबरच आम्हा मुलांनाही घडवलं. दादा, तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांबरोबर आम्हा मुलांनाही घडवलं. तुमच्या प्रत्येक कृतीतून जणू संस्काराचं बीज पेरलं. तुमच्यासारखा पिता मिळाला हा जीव जणू धन्य झाला. तुमच्यासारखा पिता मिळाला हा जीव जणू धन्य झाला. परमेश्वराला आम्ही हात जोडतो, परमेश्वराला आम्ही हात जोडतो. दादा, तुम्हीच पिता म्हणून जन्मोजन्मी मिळो, हेच मागणं त्याला मागतो, हेच मागणं त्याला मागतो.
शब्दांकन माया हेकरे आणि डॉक्टर अमोल हेकरे. निवेदन प्रसन्न धुमाळ. निर्मिती Lomesh Game, L G photography, Rahata. धन्यवाद.